नमस्कार, जय सियाराम. तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता लसूण नेसायले, कढी करायची आहे. कढी आणि मिरची ठेचा बनवायचं आहे. कामाला जायचं आहे, ओक्त्यामध्ये जायचं आहे आज कांदे लावायला. काल पण गेले, आज पण जायचं आहे.
नंगात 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 नंगात.
अजून परत कांदे लावायचे. झालं का?
कोणाचं?
सूरज चव्हाणचं लग्न झालं. तुम्हाला नाही बोलवलं का?
बोलतो का तू?
तुम्हाला नाही बोलवलं लग्न? हा.
दात उडायची त्याची.
नाही, त्यांचं चालू आहे. झापूक
माझा एक झोपून घातलाय.
त्यांचं चालू आहे सूरज चव्हाणची व्हिडिओ.
बॉडीगार्ड बी त्याची.
हो. निकूचं चालू आहे अभ्यास. हा, काय झालं?
3 5 15, 3 6 18, 3 7 21, 3 8 24, 8 1 3, 3 2 6, 3 3
भागाकार. भागाकार गुणाकार चालू आहे त्याचं.
3 6 18, 3 7 21, 3 7 21.
किंवा खात 20-20-13 1500 रुपयाची गेल्या वर्षी आणलेली आहे. ती उरली, तिचे ना खडे खडे झाली. मी घेते फोडून बरोबर. पहिला कांदा स्पेशल मारली तर 20-20-13 एक फवारणी झाली. परत दुसरे कांदे निंदून त्याला फवारणी करायची, परत त्याला खाद मारायची. स्वयंपाक ते झाला, आता खाद मारायला पाणी लावायचे. वातावरण बघा कसं आहे, जसं काय पाऊसच येईल आता. एक तर आधीच कांद्याला हे नाही. राहुलचं चालू आहे पालक काढायचं, पालक कोथिंबीर विकायला जायची राहुलला. आता बसून द्या राहुलला. घरातले काम वगैरे आवरले, आता निघाले आम्ही कामाला. आज दोघं जाणार आहे कामाला, नितीनला घेऊन चालले.
मम्मी, माझ्या बोटच्या मध्ये.
माझ्यासोबत कशात?
लागं का?
निकुंज बी आज माझ्यासोबत कांदे लावायला जायचे. तो काही लावित नाही, फक्त सोबत राहतो. आज दुसरीकडे जायचंय. आज काल आज सकाळपासून जास्त थंडी वाजायला लागली.
हा.
जेवण झालं?
तुमचं.
किती आहे तो कॅरेट? एक आहे का दोन? एकच आहे. बरं बरं. आम्हाला आता आता निकुंजला बोरा झाड सापडले. झाले बोर येतायचं काम चालू झालं. वाळले बोरं, संपले वाटतं. नको, बस झाले. आंबट आहेत बरं का निकुंजला. चल हळू, खाली बघून चल. आपण इतक्या एवढा बोवा बघितला होता.
बोळा नव्हता तो. मुंगूस मामा होता.
मुंगूस मामा होता आणि त्याच्या आधी एकदा
बुवा.
बोवा होता, बोवा. मोठा साप होता. एवढा मोठा साप होता ना, निकुंजने मी पाहिला होता.
आणि एकदा
वळईत शिरला. निकुंजने तर फक्त थोडंसं पाहिलं, पण मी एकदम जास्त मला लई भीती वाटली होती.
नाही. काय ना.
तिथून जातेस मला आता दररोजच भीती वाटते.
साप दिसला. मग मला काय साप दिसला बरं का.
इथून उतर ना, इथून उतर ना.
पण खरं मध्ये तो साप नव्हता.
ये तिथून नको.
खरं मध्ये तो साप नव्हता. मुंगूस मामा होता.
मुंगूस होता, मुंगूस. हळू.
तो माझ्या बघत होता.
निकुंजकडे बघत होता मुंगूस मामा. हळू चल. अरे, पाय चिखलान भरला तर चालेल, पण सटकलं ना मग अवघड होईल, अवघड. काय करतोय?
शुभ शुभ बोलावं मम्मी.
शुभ शुभ बोला, शुभ शुभ. गाई चारलंस?
आज गोट बोलतो, शुभ दिवस आहे ना.
चल. शुभ दिवस आहे गोटू व्हायचा पाय. चल ना. हा मुलगा ना मुका आहे बरं, कायला बोलता नाही येत. त्याचं नाव मुका आहे.
लहानपणी त्याला बोलता येत नव्हतं, त्याच्यामुळे काय बोलाय काय मुख्य बोल.
म्हणून मुका आहे. आता बोलतो, मोठा झाला, पण लहानपणी लेट बोलायला लागला होता, म्हणून मुका. आले का बाया? लावाय बसले वाटतं. मग तू जायचं ना, आपलं वाफा पुढं करायचं ना.
आता आलतो तुम्हाला पाहिलं बसलं.
हा का? लय टाइम झाला आम्हाला यायला. ना उगतच आहे, जाऊ दे. रोप किती कॅरेट आहे काय माहिती. चला, आता कांदे लावितो आम्ही. कामावून यायला इतका टाईम झाला. त्याच्यानंतर मग निकुंजचं चालू होतं कपडे लावायचं काम. त्याला काही जमत नव्हतं, पण मग करतो व्यवस्थित, लावतो, झाडून काढतो. तो आज सोबतच होता, त्याच्यामुळं मीच झाडलं, दिवा लावला. नाही तर तो एवढं झाडायचं, दिवा लावायचं, सगळं तेच तोच आवरत असतो, कपडे बिपडे सगळं. मी येऊन चहा ठेवला, दूध वगैरे पेला आणि ब्लॉगचा इथंच एंड करते. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, स्किप करत नका जाऊ. बाय. जय सियाराम सर्वांना. जय सियाराम, जय सियाराम.